श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृषभ राशीच्या जातकांना रविदेव 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर या कालावधीमध्ये केतुदेवांच्या युतीमध्ये येत आहेत. मग ही युती तुमच्यासाठी किती खास राहणार आहे, तुमच्या राशीपत्रिकेतील कोणत्या स्थानातनं या युतीचे फळ तुम्हाला प्राप्त होऊ शकते, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार तुमच्या पत्रिकेमध्ये केतुदेवांची स्थिती, रविदेवांची स्थिती काय आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. रविदेव आणि केतुदेव युतीमध्ये येत आहेत 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर. सगळ्यात प्रथम रविदेव आणि केतुदेव ज्यावेळेस एकत्रितरित्या चौथ्या स्थानात येतात तेव्हा चौथ्या घराचे सुख किंवा फळे तुम्हाला प्रथम प्राप्त करून देतात. कारण रविवर्ण तुम्हाला आकर्षक आणि उत्तमरित्या आधुनिक पद्धतीचे वाहन वास्तू घेण्याचे योग येतात, अर्थात आधुनिक पद्धतीचे वाहन घेण्याचे योग येतात आणि त्याचबरोबर रविदेवांवरनं एखादा लक्झरी फ्लॅट घेण्याचे सुद्धा योग येतात. म्हणजेच तुम्हाला उत्तम उत्तम काय मिळते किंवा काय मिळवता येईल याकडे तुम्हाला कल, लक्ष केंद्रित करतील. आणि केतुदेव तुम्हाला तुमच्या कामामध्ये अडथळे अडचणी निर्माण करून देतील, कारण केतुदेव ज्या ठिकाणी जातात तेथे अडचणी निर्माण करून देत असतात. म्हणून आपण याच्यासाठी शेवटी उपासना पाहणार आहोत, ती तुम्हाला करणं आवश्यक ठरेल. देवांची सप्तम दृष्टी दशम स्थानावर येणार आहे. या दृष्टीचे अत्यंत शुभ पहिले फळ मिळेल ते सरकारी खात्यामध्ये नोकरीस असणाऱ्या वर्गासाठी अतिशय शुभ फळ तुम्हाला मिळणार आहे. कामाचा गुणगौरव किंवा कामामधील एकसंगता लाभणं आणि त्या माध्यमातून जी चिडचिड तुमची गेल्या काही महिन्यापासून होत होती ती कमी होणं असे शुभ फळे मिळतील. याबरोबरच रविदेवांची सप्तम दृष्टी दशमावर आल्यामुळे व्यावसायिक वर्गाला, ज्यांचा कागद कापड गोड पदार्थ हॉटेल व्यवसाय आहे, कन्स्ट्रक्शन व्यवसाय आहे, त्या वर्गाला सुद्धा शुभ फळे प्राप्त होतील. त्यांच्या कामाचा उरक वाढेल आणि त्यामुळे ते जास्तीत जास्त कामे करू शकतील. हे फळ रविदेव नक्कीच देतील. कामे नवीन सुरुवात करताना जो आत्मविश्वास हवा आहे की मी हे करू शकतो, मला हे जमणार आहे, हाच आत्मविश्वास रविदेव तुम्हाला प्राप्त करून देतील. केतुदेवांच्या प्रमुख चार दृष्ट्या आहेत. प्रथम दृष्टी पंचम दृष्टी जी येत आहे अष्टम स्थानावर, त्यामुळे अष्टमाचं फळ अधिकाधिक केतुदेव देतील. म्हणजेच तुम्ही जर संशोधन कार्यामध्ये काम करता तर ते संशोधक वृत्ती वाढवण्याचं कार्य करतील. त्याचबरोबर गूढविद्येचा अभ्यासक तुम्हाला बनवतील आणि त्या माध्यमातून तुम्ही उत्तम उत्तम कार्य हाती घेऊ शकता. माध्यमातून त्या कार्याचा तुम्हाला उत्तमरित्या फळ प्राप्त करून घेण्यासाठी उपयोग होऊ शकतो. संशोधक वृत्तीचा आणि गूढविद्येचा अष्टम स्थान आहे, त्याबरोबरच अष्टम स्थानावरनं आपण काही जुनी रखडलेली कामे ही सुद्धा पाहतो आणि त्या अनुषंगाने सुद्धा केतुदेवांची ही पंचमदृष्टी लाभदायक ठरेल. त्या कामाचा पाठपुरावा तुम्हाला आता या दरम्यान होऊ शकतो आणि ती कामे मार्गी लागू शकतात.
ज्यावेळेस केतुदेवांची नवम दृष्टी 12व्या घरावर येईल त्यावेळेस काय फळ मिळेल? तर 12वं घर हे परदेशात जाण्यासाठी पाहिलं जातं, अध्यात्मासाठी पाहिलं जातं, मोक्ष मार्गाची प्राप्ती कशी होईल, आपलं पूर्व प्रारब्ध आणि आत्ताचं प्रारब्ध, आत्ताचं कर्म यावरती विश्लेषण करताना आपण 12व्या घराचा नक्कीच अभ्यास करत असतो. आणि या सर्व अनुषंगाने केतुदेवांची जेव्हा दृष्टी 12व्या घरावर येते त्यावेळेस तिथलं फळ ते निश्चित जास्त मोठ्या स्वरूपात देताना अडचणी आणणार आहेत. मग तुम्हाला ज्यावेळेस अध्यात्माकडे जायचं आहे, उपासना करायची आहे, खूप मनात तुम्ही ठरवलेलं आहे, पण त्याच्यामध्ये एकसंगता लाभेल का? तर नक्कीच नाही. मग आपण यामध्ये काय करायचं आहे, हेच आपल्याला शुभ फळे प्राप्त करून घ्यायचे असतील तर याच्यासाठी उपासना करावी लागेल. केतुदेवांची 12वी दृष्टी जी आहे ती पराक्रम स्थानावर येते, परिश्रम स्थानावर येते, कीर्ती प्रसिद्धीच्या स्थानावर येते. मग रविदेव जसं तुम्हाला एक मोठ्या पदावरती घेऊन जाणार आहेत, मोठं कार्य तुमच्याकडनं चांगलं करून घेणार आहेत, त्याचा गुणगौरव देणार आहेत, तर केतुदेव तुम्हाला अपोजिट फळ देतील. ते म्हणजे तुम्हाला ते गुणगौरव प्राप्त करून देताना थोडेसे कष्ट अधिक करायला लावतील, अधिक परिश्रमाच्या माध्यमातून तुमचं कार्य पूर्ण करून घेतील आणि मग ते संपूर्ण झालेलं कार्य तुमच्यासाठी एक विशेष लाभदायक आणि संधीदायक असं ठरू शकेल. आता उपासनेकडे जाऊयात, कारण केतुदेवांची उपासना तुम्हाला जास्तीत जास्त या दरम्यान एक महिन्याच्या दरम्यान नक्कीच करण्याची आवश्यकता आहे. शुक्रदेवांवरती केतुदेवांची जेव्हा दृष्टी येते त्यावेळेस आर्थिक लाभ प्राप्त होताना, मान सन्मान प्राप्त होताना किंवा एखाद्या गुणगौरव प्राप्त होताना अडचणी येत असतात. म्हणून आपण या दरम्यान केतुदेवांचा जप करायचा आहे. रीम केतवे नमः या मंत्राचा जप करणं, दररोज संध्याकाळच्या वेळेमध्ये काळभैरव स्तोत्र म्हणणं, या गोष्टी सातत्याने करा, जेणेकरून केतुदेवांचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. भटक्या कुत्र्यांना तुम्हाला अन्नदान जितकं जास्त करता येईल तेवढं करा, त्यातनं सुद्धा केतुदेवांचे शुभ फळे मिळतील. किंवा रविवारी तुम्हाला नवग्रह मंदिरात जाऊन केतुदेवांचं दर्शन घ्यायचं आहे, अर्थात नवग्रहांचं दर्शन घ्यायचं आहे, त्या माध्यमातून सुद्धा शुभ फळे तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता. रविदेवांची एक विशेष उपासना तुम्हाला करायची आहे, कारण केतुयुक्त ते येत आहेत, त्यांना शुभ फळे तुम्हाला द्यायची आहेत, परंतु ती प्राप्त करून घेताना काहीशा ज्या सुरुवातीला सांगितलेल्या अडचणी येऊ शकतात, काही प्रमाणामध्ये तुम्हाला विरक्तीकडे घेऊन जाणारी स्थिती निर्माण होऊ शकते. रविदेव जेव्हा केतुदेव युक्त येतात त्यावेळेस विरक्तीकडे सुद्धा घेऊन जात असतात. तुम्हाला अशुभ फळे मिळू नयेत, शुभ फळे मोठ्या प्रमाणात मिळावीत म्हणून केतुदेवांच्या सोबतच तुम्हाला रविदेवांची उपासना करणं आवश्यक आहे. आणि ती उपासना म्हणजे आदित्य नारायणाची उपासना करायची आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त रविदेवांची कृपा प्राप्त होईल. तर आज आपण समजून घेतलं वृषभ राशीच्या जातकांना रविदेव आणि केतुदेवांची युती ही अतिशय शुभ आणि लाभदायक परिणाम प्राप्त करून देणारच आहे आणि ती प्राप्त करून घेण्यासाठी, ती फळे मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती समजून घेतली. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.